राज्यभरात सध्या अंगणवाडी भरती प्रक्रिया सुरू आहे आणि मोठ्या संख्येने उमेदवार हे अर्ज दाखल करीत आहेत आणि अर्ज दाखल झालेले सुद्धा आहेत. काही ठिकाणी निवड प्रक्रियासुद्धा झालेली आहे, यादीसुद्धा लागलेली आहे आणि काही ठिकाणी अजूनही अंगणवाडीची भरतीचे अर्ज दाखल होत आहेत. कारण की वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळ्या तारखेनुसार हे अर्ज भरणे चालू होते, अर्ज प्रक्रिया भरणे चालू होते. त्याचबरोबर आता काही ठिकाणी काही जिल्ह्यांमध्ये जे ज्यांनी अर्ज भरलेले आहेत तर त्यांमध्ये ज्यांची मेरिट लिस्ट वगैरे असे लागलेले आहेत, काहींची निवड जे झालेली आहे त्यांची निवड यादीसुद्धा लागलेली आहे. तर अशा प्रकारे आता हे अंगणवाडी जी भरती आहे शेवटच्या स्टेपवर येऊन ठेपलेली आहे. म्हणजे की आता फक्त निवड राहिलेली आहे. निवड एकदा झाली की अर्ज प्रक्रिया आता पूर्ण होणार आहे. कारण की आता मला वाटते 30 मार्चपर्यंतच ही अर्ज प्रक्रिया होती आणि भरती होती. त्यानंतर ही जी भरती प्रक्रिया आहे ही बंद होणार आहे. आतापर्यंत जेवढ्या सर्व सदस्यांनी जेवढ्या उमेदवारांनी फॉर्म वगैरे भरलेले आहेत तर त्यांच्यासाठी आता हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे. कारण की तुम्हाला माहीतच असेल की अर्ज भरताना 10वी 12वी त्याचबरोबर ज्या विधवा ताई आहेत, ज्यांचं शिक्षण जास्त झालेल्या ताई आहेत, महिला व तरुणी ज्यांमध्ये की BA, D.Ed, MA, त्याचबरोबर पदवीधर, पदव्युत्तर अशा वेगवेगळ्या जे खूप उच्च शिक्षण घेतलेल्या महिलांनीसुद्धा यामध्ये अर्ज दाखल केलेले आहेत. तर आता यामध्ये झालं काय की आता 26 जागांसाठी आता बघा जागा कमी आणि अर्ज जास्त अशी समस्या होत आहे आणि अर्ज खूप जास्त प्रमाणात दाखल होत आहेत. तर तुम्ही बघू शकता मी अकोला जिल्ह्यातील नागरी प्रकल्पातील जे पदं आहेत ते 26 पदं निघालेली होती मदतनीस पदांची. तर त्यामध्ये 26 पदांसाठी एकूण 1600 अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर आता तुम्ही यावरून विचार करू शकता की किती मोठ्या संख्येने अर्ज प्राप्त होत आहेत. त्यामध्ये की 12वीपासून शिकलेल्या त्या उच्च शिक्षित जे महिला तरुणी आहेत त्यांनीसुद्धा अर्ज दाखल केले आहेत. तर अशा प्रकारे खूप साऱ्या प्रमाणात हे अर्ज दाखल झालेले आहेत. आता त्यामधून निवड करणार आहेत तर 26 जागांसाठीच निवड होणार आहे. आता निवड यादी लागल्यानंतर आता तुम्हाला तक्रार कुठे करायची आहे किंवा तुम्हाला तुमच्या भरतीवर निवडीवर काही आक्षेप असेल, काही हरकत असेल तर मग तुम्हाला ती हरकत किंवा आक्षेप कसा घ्यायचा आहे आणि त्याची तक्रार कुठे दाखल करायची आहे हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंनो, तुम्हाला माहीतच असेल की या पदभरतीसाठी हे जी पदभरती निघालेली आहे अंगणवाडी सेविका पदभरती, त्याचबरोबर मदतनीस पदभरती, तर याकरिता उच्च शिक्षण झालेल्या जास्त शिकलेल्या ताईंनीसुद्धा अर्ज दाखल केलेले आहेत. जसं की MA, BA, D.Ed, त्याचबरोबर पदव्युत्तर, पदवी झालेल्या अशा प्रकारच्या खूप साऱ्या महिलांनी आणि ताईंनी यासाठी अर्ज दाखल केलेले आहेत या पदांसाठी. तुम्हाला माहीतच असेल की या अगोदर फक्त 10वी, 7वी, 8वी, 12वी म्हणजे या पदाला एवढी व्हॅल्यू देण्यात येत नव्हती. कमी शिक्षण झालेलं असेल त्याच महिलांना असं हे पद मिळायचं किंवा त्याच्यासाठी ही पदं हे भरल्या जायची. म्हणजे या पदाकरिता जास्त कुणी एवढं व्हॅल्यू देत नव्हतं, परंतु आता बेरोजगारीच एक प्रकारची म्हणावी लागेल की बेरोजगारी एवढी वाढलेली आहे की खूप उच्च शिक्षित स्त्रिया किंवा तरुणीसुद्धा या पदांसाठी अर्ज दाखल करीत आहेत, असं चित्र समोर येत आहे, दिसत आहे. तर आता तुम्ही बघा, अशा महिलांनी अर्ज भरल्यामुळे आता पदसंख्या तर तेवढीच आहे, परंतु अर्जांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. तर त्यामधून निवड करताना निवड समितीला सर्व गोष्टींची पूर्तता करावी लागते, ध्यानात ठेवावी लागते की आता कोणती उमेदवार विधवा आहे का, कोणती उमेदवार कितवी पास आहे, त्यांच्याकडे कोणतं सर्टिफिकेट्स आहेत, 12वी आहे का, पदव्युत्तर आहे का, MA, D.Ed, B.Ed आहे का, त्याचबरोबर अनुसूचित जाती जमातीतील आहेत का, इतर प्रवर्गातील आहेत का, तर अशा प्रकारे कॅम्प्युटरचं ज्ञान आहे का, अशा प्रकारचे सर्व त्यांचे डेटा जो आहे तो कलेक्ट केला जातो. तिथं मार्कशीट वगैरे बघितलं जातं, अतिरिक्त गुण किती द्यावे लागतील या उमेदवाराला हे सर्व बघून त्यांना ते गुणांकन दिले जाते, त्यांना मार्क्स दिले जातात आणि त्यानुसारच त्यांची मेरिट लिस्ट लागत असते. आणि या निवड समितीमध्ये कोणी एक सदस्य नसतो, तर 5-6 सदस्य मिळून हा एक निवड समिती तयार होत असते, ज्यामध्ये की प्रकल्प अधिकारीसुद्धा असतात दुसऱ्या भागातील आणि दुसऱ्या भागातील एक मदतनीस किंवा पर्यवेक्षिका ताईसुद्धा असते. अशा प्रकारे हे निवड समिती असते आणि त्या निवड समिती उमेदवाराला योग्य ते गुण देऊन त्यांची निवड करतात आणि त्याप्रमाणे मेरिट लिस्ट त्यांची लागत असते. तर आता आपलं मुख्य विषय काय आहे की आपल्याला तक्रार किंवा कुठे दाखल करायची, त्याचबरोबर हरकत किंवा आक्षेप कसा घ्यायचा. तर आता तुम्ही निवड समितीने निवड केलेल्या सदस्यांची सूची बोर्डवर लागत असते हे तुम्हाला माहीतच आहे. आता बोर्डवर सूची लागलेली आहे, तर त्यामध्ये आता सर्वात जो टॉपवर आहे, निवड समितीने टॉपवर ज्याला केलेला आहे असं समजा त्याची निवड होणार, कारण की सर्वात टॉपमध्ये पहिला नंबर आहे, त्याला 70, 80, 90 किंवा मग 95 किंवा मग 80 किंवा मग त्याही थोडं वर 67 किंवा मग 70, 75 अशा प्रकारचे मार्क्स देऊन त्यांना टॉपवर ठेवलेलं आहे. म्हणजे आता त्याची निवड पक्की झाली, कारण की निवड समितीने सर्वात अगोदर त्याचं नाव लिहिलेलं आहे आणि बाकीच्यांचे नावं जे आहेत ते सर्वात खाली आलेले आहेत. म्हणजे जो वरचा पहिल्या नंबरवर जो उमेदवाराचं नाव असेल तो निवड समितीने सिलेक्ट केलेला असं समजून जावे. परंतु आता तुम्हाला जर काही आक्षेप घ्यायचा असेल त्या जो उमेदवार आहे, जो पहिल्या नंबरवर आहे, ज्याची की निवड समितीने निवड केलेली आहे आणि त्याच्या खाली तुमचं नाव आहे दुसऱ्या क्रमांकाला, तुम्ही बघू शकता दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकाला तुमचं नाव असेल तर मग तुम्ही आक्षेप घेऊ शकता. आणि आक्षेप कसा घेऊ शकता की तुम्हाला जर त्या पहिल्या नंबरच्या उमेदवाराचं माहीत असेल उमेदवाराबद्दल की नाही यांच्याकडे हे खूप धनाढ्य आहेत, यांच्याकडे अशा फोर व्हीलर्स आहेत, अशा आहेत, तशा आहेत, किंवा मग आणखीन त्यांच्या कागदपत्रांत काही त्रुटी आहेत किंवा मग त्यांनी नकली किंवा खोटे कागदपत्र दाखल केले आहेत, तर अशा प्रकारचं जर तुम्हाला काहीतरी माहीत असेल तर मग तुम्ही त्याच्यासाठी आक्षेप घेऊ शकता, हरकती तुम्ही घेऊ शकता. तर आता हरकत आणि आक्षेप कसा घ्यायचा आहे, तर तुम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर असाल तरच हा आक्षेप किंवा तक्रार तुम्हाला करावी लागणार आहे. किंवा तुम्ही जर मग सहाव्या पाचव्या क्रमांकावर असाल, सातव्या आठव्या क्रमांकावर असाल तर मग तुम्हाला आक्षेप घेऊन किंवा हरकत घेऊन काही फायदा राहणार नाही, कारण की तुम्ही जाऊन जाऊन जासाल कुठे, पाचव्या नंबरवर असाल तर चौथ्या नंबरवर जाल आणि सातव्या नंबरवर जर असाल तर सहाव्या नंबरवर जाल, पाचव्या नंबरवर जाल, पण एक नंबरवर जाणार नाही, कारण की तुमच्या वरसुद्धा काही मुलं आहेत ज्यांची रँक तुमच्यापेक्षा जास्त आहे आणि त्यानुसारच त्यांची निवड समितीने निवड केलेली आहे दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या क्रमांकावर. पण तुम्ही जर दुसऱ्या क्रमांकावर असाल, तिसऱ्या क्रमांकावर असाल तर मात्र तुम्ही आक्षेप घेऊ शकता. आणि आक्षेप घेतल्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर जर असाल तुम्ही तर त्यामध्ये जर त्यांना असं आढळलं काही एक नंबरच्या जो उमेदवार आहे त्याच्याबद्दल, तर मग तुमची निवड त्यामध्ये होऊ शकते, त्याला मग तिथून त्याचा नंबर तिथून कट होऊ शकतो. परंतु हे तुम्हाला कधी करायचं आहे, ज्यावेळेस तुमचा नंबर दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर असेल. उगाचच मग तुम्ही सातव्या आठव्या क्रमांकावर आणि आक्षेप घेता तर मग तुम्हालाही फायदा होणार नाही त्याचा, कारण की तुम्ही सातव्या आठव्या क्रमांकावर तुमचे गुण त्याच्या सर्वात कमी आहेत, तर मग तुम्हाला आक्षेप किंवा हरकत घेऊन काही फायदा होणार नाही. तर त्यासाठी तुमचा क्रमांक जो आहे तो दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर तुमचं नाव असायला पाहिजे लिस्टमध्ये, जे निवड लिस्ट असते त्यामध्ये, आणि नंतरच तुम्ही आक्षेप घ्यायला तुम्हाला काही हरकत राहणार नाही, कारण मग तुम्हाला कसं तुम्हाला चान्स मिळू शकतो तुमची निवड करण्याकरिता. तर अशा प्रकारे तुम्ही आक्षेप घेऊ शकता. तर आणि आता ही तक्रार कुठे करायची, आक्षेप कुठे नोंदवायचा, तर पहा, बाल विकास प्रकल्प अधिकारी हे जे असतात, जे जिल्हा कार्यालय असते त्यांचं बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांचं, तर जिथून की ह्या जे भरती प्रक्रिया राबवली जाते किंवा मग भरतीचे अर्ज प्रक्रिया घेतल्या जातात, अर्ज दाखल होतात. त्याचबरोबर जिल्ह्याचं जे मेन एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचं मेन जे कार्यालय असते तिथं जाऊन तुम्हाला हे तक्रार दाखल करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही जर गावात राहत असाल, खेडेगावातील असाल, तर मग तुम्हाला तिथं ग्रामपंचायतमध्ये किंवा तहसीलमध्ये जे तेल्हारा तालुक्याचं ठिकाण आहे तिथं एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे जे कार्यालय आहे तिथं जाऊन तुम्ही प्रकल्प अधिकाऱ्याकडे ही तक्रार दाखल करू शकता. आणि ती दाखल केल्यानंतर तुम्हाला तिथंच जो अर्ज असतो त्या अर्जाप्रमाणे अर्ज भरून तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की अशा अशा प्रकारे आमचा आक्षेप आहे, हरकती आम्ही घेतलेली आहे आणि त्या अर्जामध्ये तुमचं नाव वगैरे टाकून तिथं तो अर्ज त्यांना द्यायचा आहे. त्यानंतर मग ते कारवाई करणार आहेत, पुढील कारवाई. तर अशा प्रकारे तुम्हाला एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे जे प्रकल्प अधिकारी आहेत जिल्हा कार्यालय किंवा तहसील कार्यालयावर जाऊन तुम्ही तिथं हे अर्ज एक प्रकारचे तक्रार अर्ज तुम्ही तिथं देऊ शकता. परंतु हरकत कधी घ्यायची आहे, जर तुमचा नंबर दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर असेल आणि समोरच्याचा बद्दल तुम्हाला काही माहिती असेल किंवा त्याने काही खोटे कागदपत्र दाखल केले आहेत किंवा मग तो या नियमात बसत नाही आहे किंवा त्याने इतरही काही चुका केलेल्या असतील तर तुम्ही आक्षेप घेऊ शकता. तर आणि हे प्रकल्प अधिकाऱ्यांच्या ध्यानात तुम्ही निवड समितीच्या ध्यानात आणून देऊ शकता. तर निवड समितीच्या ध्यानात आल्यावर त्याचा नंबर कट करून तो तुमचा नंबर वर करणार, कारण की त्याच्यापेक्षा कमी मार्क्स तुम्हाला आहेत. त्याला जर समजा 80 मार्क्स पडले असतील तर तुम्हाला 88 मार्क्स असतील तर मग तुमची निवड तिथं होणार, त्याचं नाव तिथून कट होणार आणि तुमची निवड तिथं करण्यात येणार. तर अशा प्रकारे तुम्ही आक्षेप घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.